ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून करणाऱ्या पतीला 7 वर्षाची शिक्षा. चारित्र्याच्या संशयावरून मानसिक व शारीरिक छळ करून डोक्यात लाकडी दांडके घालून पत्नीचा खून करून पोटच्या मुलीलाही दांडक्याने मारहाण करून जखमी करणाऱ्या पती आरोपी तमन्ना कृष्णा जायन्नावर, राहणार शेडशाळ, तालुका शिरोळ याला 7 वर्षाचा सश्रम कारावास, 1000 रुपये दंड तसेच मुलीला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी 3 वर्षाचा सश्रम कारावास आणि दंड 500 रुपये, दंड न भरल्यास आणखी 2 महिन्याची सक्त मजुरी अशी शिक्षा जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश GB Gurav यांनी ठोठावली आहे.
शेडशाळ तालुका शिरोळ येथील आरोपी तमन्ना कृष्णा जायन्नावर यांनी 8 मार्च रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास पत्नी सुरेखा तमन्ना जायन्नावर हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन लाकडी दांडक्याने डोकीत जबर मारहाण करून खून केला होता. तर भांडणे सोडवण्यासाठी गेलेल्या मुलगी अंजली तमन्ना जायन्नावर हिलाही मारहाण केल्याप्रकरणी तत्कालीन पोलीस निरीक्षक DS Hake यांनी भा.द.वि.स. कलम 302, 307 नुसार गुन्हा दाखल करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सरकार पक्षातर्फे सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी 19 साक्षीदार तपासात त्यांनी केलेला युक्तिवाद आणि सादर केलेले सबळ पुरावे ग्राह्य मानून अतिरिक्त सत्र न्यायाधीश जयसिंगपूर GB Gurav यांनी आरोपी तमन्ना कृष्णा जायन्नावर याला भा.द.वि.स. कलम 304 भाग 2 सदोष मनुष्यवधप्रमाणे 7 वर्ष कारावास, 1000 रुपये दंड तसेच मुलगीवर मारहाणीचा प्रयत्न केल्याने 3 वर्षाचा सश्रम कारावास व दंड 500 रुपये आणि दंड न जमा केल्यास 2 महिन्याची सक्त मजुरी अशी शिक्षा ठोठावली आहे. या खटल्याकामी पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत बंडगर यांनी साक्षीदार हजर ठेवण्याबाबत विशेष परिश्रम घेऊन सरकारी वकिलांना मदत केली. या न्यायालयात सध्या झालेली ही 8वी शिक्षा आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.